नमस्कार. तर मी आता माझ्या माहेरी पोहोचले. रात्री काही व्लॉग मला करणं झालं नाही, तर कारण पाऊसही खूप होता आणि आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. त्यानंतर मग आता घरी पोहोचले, आता सकाळ झाली. तर आता मी नऊ वाजता उठले. आता थोड्या वेळाने आता नाश्ता वगैरे करेल आणि मग आम्हाला बाहेर खरेदीला जायचं आहे. तर माहेरी येण्याचं एकच कारण होतं की माझ्या बहिणीची एंगेजमेंट आहे आणि त्याचीच आता सगळी तयारी वगैरे करायची आम्हाला. तर क व्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आता. तर आता मी तयार वगैरे होते आणि नंतर भेटते तुम्हाला.
आंघोळीला जाणार होते तेवढ्यातच आई म्हणाली की अगोदर नाश्ता वगैरे करून घे. तर मग नाश्त्यासाठी बसले. तर इथे आईने छान असं फराळाचं पण बनवलं होतं, च चिवडा, चकली, शेव, पापडी, करंजी सगळंच बनवलं होतं. आणि त्यानंतर मग सोबत उपमा पण होता. तर छान असा नाश्ता एन्जॉय केला, मस्त पोट भरून नाश्ता केला आणि मग नंतर तयार झाले आणि खरेदीसाठी निघालो.
तर निघालो आता आम्ही शॉपिंगसाठी. तर एंगेजमेंटच्या साड्या वगैरे घ्यायच्यात आम्हाला. तर बघू आता.
तर मी आणि अनुष्का म्हणजेच आमची नवरीबाई दोघीजणी टू व्हीलरवरती आलो होतो. मग टू व्हीलर टू व्हीलर दादाच्या शॉपवरती लावली आणि तिकडून मग द्वारकादास श्यामकुमार यांच्या इथे घेणार होतो आम्ही साड्या. तर त्या दुकानावरती आलो आणि आई, मावशी, काका हे ॲटोनी तिथे आले होते.
आलोय आता आम्ही दुकानामध्ये, बघू आता कोणत्या साड्या घेतो काय नाही. दुकान तर चांगलं आहे. आधी काठपदरमध्ये बघायची, दोन साड्या घ्यायचे, एक एंगेजमेंटसाठी आणि एक वाघींचा त्यासाठी. काठपदरमध्ये एक आणि फॅन्सी एक, असं दोन बघायचे. बघू आता.
त्या दुकानामध्ये खूप साऱ्या साड्या पाहिल्या, पण इथे काठपदर साड्यामध्ये खूप व्हरायटी होती आणि आम्हाला फॅन्सीमध्ये पण एक साडी पाहायची होती, पण ते काही यांच्याकडे नव्हतं. तर खूप साड्या पाहिल्यानंतर एक साडी फायनल केली आणि मग नंतर पुढच्या खरेदीसाठी आम्हाला दुसऱ्या दुकानात जावं लागलं. तर कन्फ्युजन होत होतं की कोणती साडी घ्यावी. आणि हा व्हिडिओ इथे माझी आई करत आहे, तर कॅमेऱ्याच्या पुढे तिने बोट पकडलं आहे. तर असू दे. मग नंतर मग अजून दुसऱ्या कलरमध्ये प साड्या बघितल्या. तर रेड कलर किंवा ग्रीन कलरच घ्यायचा असं ठरलं होतं आमचं, त्यामुळे मग त्याचनुसार इथे साडी बघणं चालू होतं. तर तसंही अनुष्काला कोणती साडी छानच दिसत होती, मग थोडं कन्फ्युजन होत होतं. मग एक साडी सिलेक्ट केली आणि नंतर मग पुढे निघालो.
आता एक साडी घेतली, आता एक राहिली अजून, तर त्यासाठी आता बघू आता दुसऱ्या दुकानामध्ये. इथे काही तेवढ्या आवडल्या नाही, पण एक छान वाटली म्हणून घेतली. आता दुसऱ्या दुकानात चाललोय.
तर काठपदर साड्यामध्ये एक सिलेक्ट केली होती. नंतर आता एक थोडी वेस्टर्नमध्ये फॅन्सी टाईप पाहिजे होती, तर त्या दुकानामध्ये नव्हती, म्हणून मग ह्या दुकानामध्ये गेलो आणि इथे घेतली मग ती साडी.
आता आलोय घरी, मस्त जस्ट आताच पोहोचलो आणि आता जेवण वगैरे झालंय. तर आता बाकीची पुढची तयारी करायची आहे. तर आता चालू आहे तयारी वगैरे, तर ते दाखवते मी तुम्हाला. तर आता सगळे आहेर वगैरे सगळ्यांच्या पॅक करायचे आता आम्हाला. आणि इथं सगळेजण, इथं माझी मावशी बसली आहे, इथं आई बसली आहे, इथे माझी भाऊजे आहे आयुष, बिट्टू राणी. हां बिट्टू काय बोलणार आहे बाळा?
सासरे काय कामाचे नाहीत ना, सासऱ्याला बोलावं त्याला.
मग आता सगळेजण मिळून आता पटापट काम आवरून घेतो आणि नंतर भेटते तुम्हाला.
त्यानंतर एंगेजमेंट म्हटलं की खूप सारी तयारी असते. मग तेच इथं आमचं चालू होतं की सगळ्यांचे आहेरं वगैरे त्यामध्ये टॉवेल टोपी वगैरे टाकणं आणि नाव लिहून ठेवणं, तर तेच इथे केलं. आणि आज दिवसभरामध्ये खूप थकलो होतो आणि खूप छान गेला आजचा दिवस माझा. त्यानंतर दिवसाचा शेवट असा तो चालू होता. आम्ही सगळेजण झोपण्याच्या तयारीमध्ये होतो आणि इथे या आजी आणि नातीचं फोटोशूट चालू होतं, मस्त चष्मा वगैरे घालून. तर आजचा दिवस खूप छान गेला. हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.